काय ग बाई, कधी येणार आहे काय माहिती. कवा येणार आहे? बसून बसून बी वैताग आलाय.
बाय the way, पंढरपूरला जाणारी बस इथेच लागते का?
हा, इथंच लागते या. विष्टी का?
हा, बस बस.
हा, इथंच येते या. अहो, मी पण त्यासाठीच थांबली या सकाळपासनं.
तुम्हाला पण पंढरपूरला जायचं आहे का?
हा, पंढरपूरला जायचं आहे इलेक्शन साठी.
अच्छा, मतदानासाठी जायचंय तुम्ही असं म्हणा ना.
हा.
तुम्ही मूळच्या पंढरपूरच्या का?
हा, मी मूळची पंढरपूरचीच.
मग मला एक सांगा, ते पांडुरंगाचं मंदिर आणि म्हणजे नदी, चंद्रभागा नदी यामध्ये अंतर किती आहे?
अहो, लय जवळ आहे. तुम्ही काय नवीन चाललाय काय? आम्ही आहो त्या नदीला प्रदक्षिणा घालून जाई येतोय की.
आयला, ही कशी बोलते, ही कसं वागते, दिसते तर किती मॉडर्न हाय, तर गावंढळ काय.
काय म्हणला का?
नाही नाही, काय नाही म्हणलं. तेच पंढरपूरचं मला माहिती नाही ना जास्ती, म्हणून तुम्हाला विचारलं.
हा, मला सगळं माहिती आहे, विचारा की.
मला एक सांगा, ते पंढरपूरच्या बस स्टँडवरती उतरल्यानंतर तिथून विठ्ठल मंदिरापर्यंत जाण्यासाठी म्हणजे रिक्षा किंवा बसची वगैरे सोय आहे का तिथं?
अहो, कशाला काय लागतंय रिक्षा बसन काय? अहो, तिथं उतरलं का तिथनं टांगा लागतोय की, त्याला किती 5 रुपये दिलं तर तिथवर नेऊन सोडते ते की मंदिरापाशी पाक. आणि कशाला रिक्षा बिक्षान त्याला इतकं पैसे देताय? टांगवाल्याला 5 रुपये दिलं तर होऊन जातय की. काय तुम्ही बी.
तुम्हाला फारच माहिती आहे.
होय मग, मी मूळ तिथलीच आहे की.
आयला, ही ग्रहणात गावली का? अशी का बोलते ही? दिसताना तर दिसते मॉडर्न, बोलते तर गावंढळ एक नंबरचं. काय लोक असतात हे? हा, पंढरपूरला गेल्यानंतर ऊन फार आहे का हो तिथं?
अहो, मैंदाळ ऊन आहे. मैंदाळ म्हणजे लय ऊन.
खूप जास्त ऊन आहे का?
अहो, माणसं अशी काळी झार पडते ती.
म्हणजे स्किनवर परिणाम होतो का?
काय किनन बेन घेऊन बसलाय? काळी काळी झार होते ते, इतकं ऊन आहे तिकडं. आला वाटतं बाया घरचा फोन.
हॅलो, हा नंदनबाई बोला की. उशीर झालाय वय? माझ्या नवऱ्याने हेलिकॉप्टर पाठवलंय, त्या हेलिकॉप्टरवर बसली मी आणि पंख्याची हवा खात यायला लागली या. तुम्हाला माझ्या बोलण्याचा राग येतोय ना, तसंच मला बी राग येतोय. मी इथं सकाळपासून उन्हात बसली या, एकतर इष्टीवाला बी ये नाही, कधी सकाळी 9ला आली या. हा राहू द्या, ठेवा. ननंदबाईचा फोन होता, उशीर झाला म्हणल्या ना, ते मतदान करायचं.
तुमचं लग्न झालंय का?
हाय.
ठीक आहे, ठीक आहे.
आवा आवा, इष्टी आली या. तू उभा राहा, उभा राहा. ए इकडं इकडं आहे मी. मेला इष्टीवाला तिकडूनच वळवून घेऊन गेला की.
अहो इकडे, अहो आपण रॉंग साईडला उभा राहिलो, तिकडच्या साईडला उभा राहायला लागलं.
ए इकडं आहे मी.
तुम्ही कशा
अहो मी इथंच उभा राहते की.
इथं कसं तिकडून येणारी एसटी त्या रोडने येणार ना, तिकडं उभा राहायला पाहिजे, आपल्याला तिकडून हात केला पाहिजे.
अहो सकाळपासून ऊन लागून लागून तर पुढं उठल्यावर झाला.
तुम्ही चहा घेणार का?
अहो कशाचा काय चान काय, इतकं मैंदाळ ऊन पडलं या.
उन्हाचा चहा घेत नसतात का तुमच्याकडं?
घेते ते की, त्याला काय झालं तवा, घेणार की. मला चहा लय आवडतो.
असं आहे का?
हा आवा राहू दे छान बी, तो काय इष्टी आली, चला.